पत्रकार शेख इरफान यांच्या आमरण उपोषणाला भीम टायगर सेनेचा जाहीर पाठिंबा. उमरखेड वार्ताचे मुख्य संपादक शेख इरफान यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या हल्लेखोरावर योग्य त्या कलमानुसार गुन्हा दाखल न झाल्यामुळे शेख इरफान हे दिनांक दहा जुलैपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांचे मागणे असे आहे की हल्लेखोरावर कलम तीनशे सात, एकशे दहा पत्रकार सुरक्षा कायदा आणि एम पी डी ए कायदा अंतर्गत कारवाई करावी. या गुन्ह्यातील गुन्हेगार जलील कुरेशी आणि शाहरुख पठाण यांच्याकडून चिथावणी देऊन प्रोत्साहित करून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्याप्रकरणी यांच्यावर सुद्धा कार्यवाही करावी व तसेच गुन्हेगारांना अभय देणारे ठाणेदार संजय सोळंके व ए पी I सरदार यांची तात्काळ बदली करावी इत्यादी मागण्यासाठी शेख इरफान हे उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे त्यांना सामाजिक संघटना भीम टायगर सेनेने जाहीर पाठिंबा दिला. तसेच वेळीच ह्या मागण्या पूर्ण झाल्यास भीम टायगर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके यांच्या नेतृत्वाखाली तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असे लेखी निवेदन उमरखेड ठाणेदार यांना देण्यात आले. यावेळी श्यामभाऊ धुळे जिल्हा कार्याध्यक्ष यवतमाळ, करणदादा भरणे उपजिल्हा प्रमुख यवतमाळ, पत्रकार सिद्धार्थ दिवेकर शहराध्यक्ष भीम टायगर सेना उमरखेड यांनी आमरण उपोषण मंडपी भेट देऊन तसेच पोलीस स्टेशन येथे जाहीर पाठिंब्याचे निवेदन दिले.